सरपंच या, बसा. राम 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 राम. काय सरपंच, दिवसेंदिवस लय वांगाळ होत चालले भाऊ. टायमा टायमाला खाय ना काय?
काय साऱ्या गावाची सांडशी खाल्ल्या, आता काय उरलं?
बघा रे बघा, आज वेळेवर बैठक चालू झाली म्हणजे काहीतरी मोठं काढणार.
मग आज आपण उशिराने आलेलो.
हा, हेच मोठं घडलेलं आहे. हा.
गावात सगळ्यात मोठी समस्या कोणती?
गावात 10 समस्या आहे सरपंच, आणि सगळ्यात मोठी समस्या फक्त माझी आहे. काय म्हणणं याच्यावर?
काय समस्या आहे तुमची?
अहो तुम्हाला काय सांगू सरपंच, मै म्हैसूरच गटारात पडते.
गटारात पडत?
सरपंच, गावातली गटार एवढी मोठी काय?
गावातल्या गटारी मोठे नाही सरपंच. काय झालं, मै म्हैस मोठी आहे आणि कारखान्यात पट्टा पडूस तर चरली आणि आता वेलन सांभाळा तिला.
सरपंच, गावातल्या म्हशींना तालमी लावा ना, मग कमी होते ना ते.
हा, होऊन जाऊ ना खर्च, सगळं फुकटच येतंय ना.
हा हा, सारे ग्रामपंचायत देणार, कुठं तुम्हाला खिशातून घालायचे तवा.
ते तर आहेच.
पटक्यान निर्णय घेतो आणि गावातल्या म्हशीसाठी व्यायामशाळा चालू करतो.
वय काका, असं जर काही केलं तर मग म्हशी बारीक होत्या ना गावातल्या.
हा मग तेच म्हणतोय ना, मग चांगलं पुढं खिशातून घालायचे पैसे.
हा हा, आहे ग्रामपंचायतची.
हा
बर, बाकी काय कोणाची समस्या आहे का काही?
माझी आहे ना राव, गावातली लाईट रोज येते जाती. माझ्या घरची लाईट आली तर मा बल्बच पेटत नाही. बरं, बल्ब पेटत नाही, पेटतो दमाने पेटतो. आणि एखादी लाईट आली ना डायरेक्ट बल्बच फुटून जातो.
या पा आप्पा, ते बल्ब समस्या ना तुम्ही तुमचं बघायचं, म्हणजे लग्न आम्हीच करून द्यायचं ना, आम्ही सगळं करायचं मग नंतर.
चेअरमन, तुम्ही आमच्या मनातलं बोलले बा.
मग कसं आहे?
चेअरमन, ह्या बघा गार गरम गप्पा लय झाल्यात. एक काम करा, आता गरम काहीतरी होऊन द्या.
आपल्याला गरम काही नाही जमत रे भाऊ, आपल्याला गार लागत.
गरम काही नाही जमत,
मग चहा सांगा ना.
मग चहा सांगू ना आपण.
नाही पण माझ्या चहा वेगळा आहे ना.
नाही मग ते तुम्ही तुमचं बघा.
सरपंच, मला काय गरम चहा जमत नाही, मला एक 50 रुपये द्या.
नाही नाही, तो लाड खोटा. माझ्याकडे 50 नाही आहे, मी 100 देतो, तुम्ही 50 द्या मला.
आता आमच्याकडे 50 असते तर आम्ही काय तुमच्याकडे आलो असतो.
एक काम करा चेअरमन, चेअरमन एक काम करा बाबा, तुमचं आहे ना ते गार गरमचं नंतर करत आहे. ते मोठे माणसं आहेत ना, आपल्या गावात आले त्यांचा सत्कार सुत्कार करून घ्या, म्हणजे त्यांना पटकन जाणे.
बरं बरं, ऐका सरपंच साहेब, आमच्या गावकऱ्यांनी का तुमच्यासाठी थोडा सत्कार समारंभ आयोजित केलेला आहे, त्याचा तुम्ही स्वीकार करा.
चालेल ना.
हां, तर घ्या बरं.
बरं सरपंच, हे आपल्या गावातले नवीन पोर आहेत, यांच्या हाताने तुमचा सत्कार करून
हा
हा
घ्या. या बाय बाय इकडे या.
चालतंय.
तरी आज आपल्या गावचे सरपंच आपल्या गावामध्ये उपस्थित राहिले. त्यांना लांबची मीटिंग होती, तरी पण सरपंच आपल्याला त्या मीटिंगसाठी टाइम दिले आणि त्या सरपंचांनी सांगितलेलं आहे आता आपल्या मागण्या लवकरात लवकर पूर्ण होणार आहेत.
हा,
चेअरमनला जायचं होतं, चेअरमन गेले, तरी पण आपण काय करू, आपण छोटा सरपंच सत्कार करू.
एक काम करा ना, हे जरा रांगडा गडी जरा पहिला माणूस, याच्या हाताने सत्कार करा ना सरपंचाचा.
हा आणि सरपंच दर्शक यांच्यासाठी काहीतरी खोराक चालू करा गावामध्ये. या हा चला.
बरं बरं, करू ना करू ना.
जरा दोन चार म्हशी जास्त घ्या, म्हणजे जरा दूध पिते आहे की नाही?
फोटो, ए, फोटो घ्या. स्टॉप कर.
फोटो घ्या, फोटो घ्या.
फोटो काढ आता, चल.
फोटो काढा.
फोटो इकडून काढ ना असा.